नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, marathi naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा सर्व स्पर्धा परीक्षेसाठी महत्त्वाचा एक घटक आहे पहा आकाश मोहिमा, त्या संबंधीचे महत्त्वाचे वीस प्रश्न आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपण I B P S पॅटर्ननुसार घेतलेले आहेत, म्हणजे येणारे जेवढे काही I B P S through घेतले जाणारे पेपर आहेत त्यासाठी हे महत्त्वाचे ठरणारे प्रश्न आहेत. आणि हे टोटल प्रश्न आपण आप-, आकाश मोहिमा आणि ज्या काही अंतराळ मोहिमा आहेत त्यावरती घेतलेले आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर marathi naukri या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, सोबतच आपला व्हॉट्सअप ग्रुप देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करायचं आहे. आणि मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर लगेच आपल्या marathi naukri YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे डेली आपल्याला अशाच पद्धतीचे व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, अवकाशयानातून अवकाशात जाणारा सर्वप्रथम मानव कोण आहे? म्हणजे सरळ सरळ प्रश्न काय विचारला आहे की सर्वात पहिला असा कोणता व्यक्ती आहे की ज्याने यानामधून अंतराळामध्ये तो प्रवेश केला होता. मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये आपण प्रश्नाचं उत्तर कमेंट करून देत राहायचं आहे, म्हणजे आपलं रिव्हिजन याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर युरी गागरिन हे जे आहे हा असा पहिला ॲस्ट्रॉनॉट आहे की जो यानामधून अवकाशात गेलेला आहे. ऑप्शन क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल, युरी गागरिन. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, स्पुटनिक हा कृत्रिम उपग्रह खालीलपैकी कोणत्या देशाने अवकाशात पाठवलेला आहे? पहा, स्पुटनिक हा जो उपग्रह उपग्रह आहे किंवा सॅटेलाइट आहे तो कोणत्या देशाचा आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, तर डी म्हणजेच काय तर रशिया या देशाचा ग्रह आहे पहा स्पुटनिक. आणि या ग्रहावरती मित्र सॉरी या उपग्रहावरती आपल्याला दोन ते तीन प्रश्न भरपूर वेळा विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न यानंतरचा आहे प्रश्न क्रमांक तीन, तर पहा हवामान उपग्रह व दळणवळण उपग्रह कोणत्या प्रक्षेपकाने अवकाशात सोडले जातात? हा प्रश्न आतापर्यंतचा इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे. याचा उल्लेख आपल्याला एम पी एस सी दोन हजार एकोणवीस मध्ये सुद्धा एक वेळा करण्यात आलेला आहे. असा कोणता प्रक्षेपक आहे की त्याद्वारे हवामान उपग्रह आणि दळणवळण उपग्रह हे अवकाशात सोडले जातात? तर त्या प्रक्षेप प्रक्षेपकाचं नाव आहे पहा पर्याय क्रमांक B, G S L V. G S L V. मित्रांनो, यावरती आपण एक शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे जी एस एल व्ही वरती, तो देखील पहा, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये रशियाच्या अवकाशयानातून भारताचे डॅश यांनी पृथ्वीची परिक्रमा केली होती. पहा, प्रश्न या ठिकाणी इम्पॉर्टंट आहे. तर वर्ष कोणता आहे? एकोणीसशे चौऱ्याऐंशी हे वर्ष आहे. कोणाच्या अवकाशयानातून? तर रशिया हा जो देश आहे तर या रशिया देशाच्या यानामधून खालीलपैकी असं कोणते व्यक्तिमत्व आहे की इंडियन व्यक्तिमत्व आहे की ज्यांनी पृथ्वीची प्रदक्षिणा किंवा प्रक परिक्रमा पूर्ण केली होती? तर ते आहेत पर्याय क्रमांक एक, तर राकेश शर्मा हे जे आहेत हे पहिले व्यक्ती ठरलेले आहेत पहा भारतामधील ज्यांनी अवकाश यानामध्ये प्रवेश केलेला आहे. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सहावा आहे, नील आर्मस्ट्रॉंग हे चंद्रावर पहिले पाऊल ठेवणारे व्यक्तिमत्व आहेत. त्यांनी चंद्रावरती पाऊल कोणत्या वर्षी ठेवले होते? मित्रांनो यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. चंद्रावरती पहिलं पाऊल ठेवणारा व्यक्ती कोण? तर लक्षात ठेवायचंय कोण? नील आर्मस्ट्रॉंग. नील आर्मस्ट्रॉंग हे जे आहेत हे चंद्रावरती पहिले पाऊल ठेवणारे व्यक्ती आहेत. आणि जर आपल्याला विचारलं इंडियातील पहिले व्यक्ती असे कोणते आहेत भारतातील ज्यांनी अवकाशात प्रवास केला आहे, तर ते आहेत पहा राकेश शर्मा हे भारतातील आहेत. लक्षात ठेवा, नील आर्मस्ट्रॉंग हे जे आहेत हे चंद्रावर पहिलं पाऊल ठेवणारे व्यक्ती आहेत. त्यांनी तो पाऊल कोणत्या वर्षी ठेवला म्हणजे त्यांचं जे यान आहे ते कधी गेलं होतं, तर एकोणीसशे एकोणसत्तर. पर्याय क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. एकोणीसशे एकोणसत्तर या साली नील आर्मस्ट्रॉंग जे आहे ते चंद्रावरती गेले होते. पर्याय सी आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सातवा आहे, खालीलपैकी कोणाला भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक असं म्हटलं जातं? भारतीय अंतराळ कार्यक्रम याचे जनक म्हणून कोणाची ओळख आहे किंवा कोणाला म्हटलं जातं? या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ई, तर विक्रम साराभाई यांना म्हटलं जातं भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक. पण हा प्रश्न मित्रांनो आपण कम्युनिटीमध्ये पोल केला होता, तर त्या ठिकाणी डॉक्टर होमी भाभा आणि doctor A P J Abdul Kalam यांच्यावरती जास्त प्रमाणात वोटिंग आलं होतं. म्हणजे दोघांचं ॲव्हरेज म्हटलं तर जवळपास सेहेचाळीस टक्के विद्यार्थी या दोघांचं ऑप्शन देत होते. पण विक्रम साराभाई हे जे आहेत यांना भारतीय अंतराळ कार्यक्रमाचे जनक म्हटलं जातं. ऑप्शन क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक आठवा आहे, भारत देशातील पहिले उपग्रह प्रक्षेपण केंद्र खालीलपैकी कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आले आहे? पहा प्रश्न हा देखील महत्त्वाचा आहे. भारताचे जेवढे काही उपग्रह आहेत आणि त्यांना प्रक्षेपण करण्यात येणारं जे केंद्र आहे तर ते भारतातील आपल्या सर्वात पहिलं केंद्र कोणत्या वर्षी स्थापन करण्यात आलेलं आहे, तर ते करण्यात आलं आहे एकोणीसशे त्रेसष्ट या वर्षी. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो कधी कधी विचारलं तर ते पहिलं उपग्रह प्रक्षेपण केंद्र कोणतं आहे, तर थुंबा आहे पहिलं उपग्रहण हे प्रक्षेपण केंद्र आहे, एकोणीसशे त्रेसष्ट साली स्थापन केलेलं आहे. प्रश्न क्रमांक नववा आहे, भारतातील अवकाश संशोधन संस्था विक्रम साराभाई अवकाश केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? पहा या ठिकाणी आपल्याला एक संस्था विचारली आहे, विक्रम साराभाई अवकाश केंद्र हे जे आहे हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे?
तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर तिरुअनंतपुरम या ठिकाणी आहे पहा विक्रम साराभाई अवकाश केंद्र. आणि मित्रांनो आपल्याला यावर प्रश्न विचारला जातो कोणत्या राज्यामध्ये आहे, तर तिरुअनंतपुरम हे जे आहे हे केरळ या राज्यामध्ये आहे. केरळ राज्याची राजधानी आहे पहा तिरुअनंतपुरम आणि त्याच ठिकाणी आहे विक्रम साराभाई अवकाश केंद्र. पर्याय क्रमांक ए आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक दहावा आहे, भारतातील पहिला उपग्रह खालीलपैकी कोणता आहे? आपल्याला हा प्रश्न पोलीस भरतीमध्ये जवळपास आठ वेळा विचारण्यात आलेला आहे. प्रश्न सरळ सरळ विचारला होता की भारतातील पहिला उपग्रह कोणता, तर या ठिकाणी सेम प्रश्न आहे, भारतातील पहिला उपग्रह कोणता आहे, तर भारताचा पहिला उपग्रह आहे पर्याय क्रमांक सी आर्यभट्ट. ऑप्शन क्रमांक सी आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. मित्रांनो यावरती पोलीस भरतीच नाही तर जवळपास जेवढ्या काही सरळ सेवा भरती असतात त्या प्रत्येकामध्ये हा प्रश्न विचारलेला आहे आतापर्यंत. प्रश्न क्रमांक अकरा आहे, एकोणीसशे बासष्ट साली कोणाच्या अध्यक्षतेखाली भारतीय अंतराळ संशोधन समिती याची स्थापना करण्यात आलेली आहे? पहा या ठिकाणी देखील आपल्याला दोन प्रश्न विचारले जातात. तत्पूर्वी आपण या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक वी, तर विक्रम साराभाई, लक्षात ठेवा विक्रम साराभाई यांच्या अध्यक्षतेखाली भारतीय अंतराळ संशोधन समिती जी आहे ती स्थापन करण्यात आली होती. कधी करण्यात आली? एकोणीसशे बासष्ट या वर्षी. कोणी कोणाच्या अध्यक्षतेखाली? तर विक्रम साराभाई, विक्रम साराभाई यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आलेली होती. त्यामुळे मित्रांनो हे दोन्हीही प्रश्न थोडेसे इम्पॉर्टंट आहेत. पर्याय क्रमांक ई आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक बारा आहे, भारतामध्ये दूरचित्रवाणी प्रसारण आणि हवामानशास्त्र यासाठी कोणती उपग्रह मालिका कार्यरत आहे? पहा दूरचित्रवाणी, लक्षात ठेवा दूरचित्रवाणी म्हणजे काय, आपल्या टीव्ही वगैरे जे पाहतो त्याचं प्रसारण होणार, आणि हवामानशास्त्रासाठी कोणता उपग्रहाची एक लाईन जी आहे, उपग्रहाची एक साखळी जी आहे ती काम करत आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक एक, तर इनसॅट व जीसॅट हे जे आहे तर उपग्रहांची एक सिरीज आहे, तर ती करते पहा दूरचित्रवाणी प्रसारणसाठी काम आणि हवामान शास्त्रासाठी. ऑप्शन क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक तेरा आहे, एखाद्या अंतराळ यानांना चंद्रापर्यंत पोहोचण्यास लागणारा सगळ्यात कमी वेळ किती आहे? पहा अंतराळ याना असं झालं, यांना झाले तर ते याना असं आहे, लक्षात ठेवा. अंतराळ यानापर्यंत यानाला चंद्रापर्यंत पोहोचण्यासाठी लागणारा सगळ्यात कमी वेळ किती आहे? तर आतापर्यंत सर्वात कमी वेळ आहे पहा आठ तास छत्तीस मिनिटे. पर्याय क्रमांक सी आपलं योग्य उत्तर होईल. तर कमीत कमी वेळ लागतो पहा पृथ्वीवरून चंद्रापर्यंत जाण्यासाठी आठ तास छत्तीस मिनिटे. ऑप्शन क्रमांक सी आपलं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक चौदा आहे, अवकाशयानातून प्रवास करणारे सर्वात पहिले व्यक्ती युरी गागारिन आहे. यांनी कोणत्या वर्षी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण केली होती? पहा, याच एकाच प्रश्नामध्ये आपल्याला दोन प्रश्न आपण घेतलेले आहेत. तर पहिला प्रश्न काय झाला यामध्ये, अवकाशयानातून सर्वात पहिली व्यक्ती कोण आहे की ज्यांनी प्रवास केला, तर ते आहे ते युरी गागारिन. त्यांनी कोणत्या वर्षी पृथ्वीची परिक्रमा पूर्ण केली होती, तर ते वर्ष आहे पहा पर्याय क्रमांक ई, तर एकोणीसशे एकसष्ट हे जे वर्ष आहे त्या वर्षी त्यांनी पृथ्वीची प्रदक्षिणा पूर्ण केलेली होती. ऑप्शन क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा आहे, भारत देशातील पहिले उपग्रह प्रक्षेपण केंद्र खालीलपैकी कोणतं आहे? पहा, भारत देशातील पहिलं उपग्रह प्रक्षेपण केंद्र. या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक एक, तर थुंबा हे जे आहे हे आपल्या देशातील पहिलं उपग्रह प्रक्षेपण केंद्र आहे, ज्याची स्थापना एकोणीसशे त्रेसष्ट या साली करण्यात आलेली आहे. पर्याय ए आपलं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सोळा आहे, चंद्रावरील पाण्याच्या अस्तित्व शोधून काढणारा प्रथम देश कोणता ठरला आहे? पहा, चंद्रावरती पाणी आहे असं संशोधन करणारा किंवा हे जे अस्तित्व आहे चंद्रावरचं, चंद्रावरील पाण्याचं, त्याला सर्वात पहिल्यांदा शोधणारा देश कोणता ठरला? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक ई, तर भारत हा जो देश आहे, भारत देशानं जगाला सांगून दिला आहे की सर्वात पहिल्यांदा काय की चंद्रावर पाण्याचं अस्तित्व आहे. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक सतरा आहे, पृथ्वीवरील कोणत्याही ठिकाणाचे भौतिक स्थान म्हणजेच त्या स्थानाच्या अत्यंत अचूक अक्षांश आणि रेखांश निश्चित करण्यासाठी डॅश ही उपग्रह मालिका प्रस्थापित केलेली आहे. मित्रांनो, या ठिकाणी आपण सगळ्यात सोपं म्हणू शकतो की एखाद्या गोष्टीचं लोकेशन सांगणं, तर त्या लोकेशन सांगण्यासाठी कोणती उपग्रहांची मालिका प्रस्थापित करण्यात आलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक ए, तर I R N S S I R N S S ही जी उपग्रहाची मालिका आहे याचं काम काय आहे की एखादं जे लोकेशन आहे त्याचा अचूक पत्ता सांगणं, म्हणजे त्याचा अक्षांश आणि त्याचा रेखांश निश्चित करण्यासाठी उपग्रह प्रणाली कोणती आहे, तर I R N S S. Option क्रमांक ए आपलं उत्तर होईल. प्रश्न क्रमांक अठरा आहे, भारतामध्ये उपग्रह मालिकेतील कोणता उपग्रह फक्त शिक्षण क्षेत्रासाठी वापरला जातो? पहा, भारताने भरपूर उपग्रह सोडलेले आहेत आतापर्यंत अंतराळामध्ये, त्यापैकी खालीलपैकी असा कोणता उपग्रह आहे जो फक्त आणि फक्त एज्युकेशन फील्ड म्हणजे शिक्षण क्षेत्रासाठीच वापरला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर होईल पहा पर्याय क्रमांक ई, तर इडुसॅट. लक्षात ठेवा, E D U S A T हा जो उपग्रह आहे तर हा फक्त आणि फक्त एज्युकेशन फील्डसाठीच वापरण्यात येतो. पर्याय क्रमांक ई आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक एकोणवीस आहे, सूर्यमालेतील आपल्या सर्वात जवळचा घटक कोणता आहे? पहा, सूर्यमालेतील सर्वात जवळचा घटक आपल्या म्हणजे काय, तर पृथ्वीला असणारा सर्वात जवळचा घटक सूर्यमालेतील कोणता आहे, तर तो म्हणजे आहे पहा चंद्र. पर्याय क्रमांक डी आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न क्रमांक वीस आहे, सतीश धवन अंतराळ केंद्र कोणत्या ठिकाणी स्थित आहे? सतीश धवन अंतराळ केंद्र मित्रांनो भारतामध्ये आपले जे काही ती चार ते पाच अंतराळ केंद्र आहेत त्यापैकीच एक आहे पहा सतीश धवन अंतराळ केंद्र. हे कोणत्या ठिकाणी स्थित आहे, तर हे आहे ऑप्शन क्रमांक ए श्रीहरिकोटा या ठिकाणी स्थित आहे. पर्याय क्रमांक ए आपलं योग्य उत्तर होईल. तर मित्रांनो अंतराळावरती हे होते महत्त्वाचे वीस प्रश्न. या वीस प्रश्नापैकी किती प्रश्नाचे उत्तर देता आले हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या marathi naukri यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ मिळवण्यासाठी marathi naukri टेलिग्राम चॅनल आहे, त्याला जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.